तुम्ही भावनिक झालात, अनेक लोकांचे डोळे पाणावलेले होते, काय सांगाल?
केशवराव धोंडगे साहेब नाहीत ही संकल्पनाच मुळात पचायसारखी, मलाच मुलगा म्हणून नाही तर या मतदारसंघातल्या मनार खोऱ्यातल्या नव्हे तर सबंध महाराष्ट्राच्या जनतेला हे पचणारी गोष्ट नाही. कारण ज्या माणसानं उभं आयुष्य गोरगरीब कष्टकरी नाहिरेवारे गुराखी राजे कुणबी राजे बळीराजांच्या हक्कासाठी न्यायी हक्कासाठी लढण्याचं काम करत सदैव, कुठला जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, कधी मुलं बघितलं नाही, कधी संसार बघितला नाही, सरळ 18 पगड जाती धर्माच्या गोरगरीब कुणबी राजासाठी शेतकऱ्यासाठी आयुष्य त्यांनी केलं. आणि ज्या काळात खऱ्या अर्थानं शिक्षणाची गरज होती 1948ला या भागामध्ये शिक्षणाची गंगोत्री आणून सुजलाम सुफलाम करून महाराष्ट्रात सर्वात जास्त नोकरीचं ठिकाण हे कंधार लोहा तालुक्याचं मान आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांना त्यावेळेसच त्यांनी मर्म पोचलं. लाखो लोकांना उभा करणाऱ्या माणसाचा पुण्यतिथीच्या दिवशी हजारो लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी येणं हे त्यानं केलेल्या त्यांच्या कर्तृत्वाचा, त्यांच्या वक्तृत्वाचा, त्यांनी लोकांबद्दल असलेल्या समर्पणाचा हा सगळा भाव आहे, म्हणून लोकांच्या डोळ्यात पाणी येतं. आज रड म्हणलं तर कोणी सरकारला लेकरू लढायला तयार नाही, ही भूमिका आहे. म्हणून हे जे आहे हे केशवराव धोंडगे साहेबांच्या कामाचं, त्यांनी केलेल्या कार्याचं, गुराखी सैसनला असेल, नायरेवाल्यासाठी लढणं असेल, मोर्चे असतील, सत्याग्रह असतील, विधानसभेमधली भाषणं असतील, अन्यायाविरुद्ध लढण्याची धमक असेल, ह्या ज्या गोष्टी आहेत या केशवराव धोंडगे साहेबांना उभं आयुष्य केलं. कधी भार ठेवली नाही, कधी कोणाच्या विरोधात कधी पक्ष बदलला नाही, एक झेंडा आयुष्यभर तत्वानं राहिले. आज आपण बघतो घडीत तोळा आणि घडीत मासा, पण केशवरावजी धोंडगे साहेबांना उभं आयुष्य शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा घेतला आणि त्यांच्या समाधीवर सुद्धा शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा आज लावा म्हणून सांगितलं. ही भूमिका, एवढा निष्ठपणा, एकनिष्ठपणा. ते म्हणत होते पक्ष बदलणं म्हणजे माय बाप बदलणं, मी माझा बाप बदलू शकत नाही, ही भूमिका त्यांची होती. म्हणून त्यांनी उभं आयुष्य लोक नाहिरेवाल्यांसाठी, पडदलितासाठी घालवलं, म्हणून आज त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे हे आपल्याला बघायला मिळतं.
काय काय उपक्रम राबवण्यात?
आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांच्या शतकोत्सव वर्षाच्या निमित्तानं व पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण भाऊचा डब्बा म्हणून 1000 दिवस पूर्ण झाले, जे दररोज सरकारी दवाखान्यामध्ये आपण त्या ठिकाणी रुग्णांना डब्याची व्यवस्था करतो, दररोज ऊन वारा पाऊस काहीच नाही. आणि त्याचबरोबर कंधार व लोहा तालुक्यामध्ये जे गोरगरीब आहेत, जे ऑपरेशन डोळ्याचं करू शकत नाहीत, अशा सर्व माझ्या, कारण ते 60-65च्या वरचे आहेत, म्हणजे माझ्या बाबांना त्यांनी मतदान तर केलेलं आहे किंवा माझ्या बाबांच्या सत्याग्रहात आहेत, मोर्चात आहेत, त्या सर्वांना या माध्यमातून लाभ मिळेल. आणि त्या सर्व कंधार व लोहा तालुक्यातल्या सर्व माझ्या बाबांच्या सहकार्यांचं ऑपरेशन करण्याचा मानस आमचा आहे. आणि निश्चित या येणाऱ्या काळामध्ये आपण या गेल्या 20 डिसेंबरपासून मी ते उपक्रम सुरू केला आहे. जवळपास एक 50 गावं झालेली आहेत, 210 गावं या मतदारसंघामध्ये आहेत. निश्चित हेही करू. आणि त्याचबरोबर कुरुळा आणि पेठोडा सर्कल हे सुद्धा बाबांच्या पहिल्याच्या काळामधलं होतं, त्याही सर्कलमध्ये आपण निश्चित ते काम करून या भागामध्ये अंधमुक्त करण्याचं धोरण आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही सगळ्यांना संकल्प केला आणि ते निश्चित आम्ही पूर्ण करू.